आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते हिंगोलीमधून. बातमी आहे अवकाळी संदर्भातली. अवकाळी पावसानं शेतकऱ्याला चांगलंच रडवलंय. हिंगोलीच्या वसमतमध्ये लागवड केलेली केळीची बाग उदध्वस्त झाली आहे.
मला काही सुधरत नाही, काय करावं ते काही सुधरणं झालं.
डोळ्यासमोर हातातोंडाशी आलेलं पीक उदध्वस्त झाल्यानं महिला शेतकऱ्यानं टाहो फोडलाय.
लई कष्टानं लई कष्ट असे नातोनात.
आधी नुकसान भरपाई द्या मगच कर्जाचं बोला असं ही महिला शेतकरी म्हणते.
दोघं जोडी शेतीत राहतो आम्ही, मालक मी शेती राहतो, घरी जावई नाही म्हणून मी शेती राहतो.
वसमत तालुक्यातल्या गिरगाव परिसरामध्ये 50 एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या बागायतीचं नुकसान झालंय.
शेती राहून एवढं बंद झोपलं मी. काय
काल किती मिनिटात आलं आणि किती वाजता काय झालं?
पाचच्या अंदाजात आलं अंदाजात.
किती कशा पद्धतीने?
हां, अर्धा तास होतं. धरणाचे पैसे, 2 गटाचे पैसे काढून एक एक रुपया करून मी लावला. लेकरानं जर 10 रुपये मागितले शाळेत तिशीला का आला पेनला, तर मी 10 रुपये सुद्धा दिले नाहीत. या मळ्याची मी भरती केली. आज मी काय करू? सरकार म्हणते आमचं कर्ज भरा. मग इतके आधी हे 5 लाखाला मळा मागितला, मग 2 लाखाचे आंबे गेले, याचे मग नुकसान आधी सगळी द्या, मग कर्जाची सोय करू आम्ही. मयाजवळ मी कर्ज जर मागितलं तर मी या झाडाखाली इथंच मरणार आत्महत्या करून, मयाजवळ पैसे नाहीत आता.